11 जुलै रोजी मध्यरात्री संततधार मुसळधार पावसामुळे साखळी प्रकल्प फुल भरलेला आहे. पाटबंधारे विभाग अमरावती यांनी केलेल्या सर्वेक्षणानुसार बुडीत क्षेत्रात येणाऱ्या जमिनी भूसंपादित केल्या, परंतु यावर्षी निम्न साखळी प्रकल्प 100% पूर्ण भरला असून आजूबाजूच्या जमिनीमध्ये ज्या जमिनी भूसंपादित केलेल्या नाही त्या जमिनीमध्ये साखळी प्रकल्पाचे धरणाचे पाणी शिरलेले आहे. साखळी प्रकल्प आणि साखळी नदी स्थिर तुडुंब भरल्यामुळे नदीला आलेले पूर धरणाकाठच्या शेतामध्ये घुसत असून खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. मौजा ढंगाळा येथील शेत सर्वे नंबर 2/1 नितेश कानबाले, मंगेश कानबाले यांच्या शेतामध्ये पाणी शिरून शेतजमीन खरडून गेली, तर कुठे शेतात तुडुंब पाणी भरलेले आहे. साखळी प्रकल्प झाल्यापासून सलग 3 वर्षांपासून नुकसान चालू आहे. धरणाच्या बॅकवॉटरमुळे आजूबाजूला नदी नाला तुडुंब भरलेले असून सरळ ह्या शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी भरले जाते. अशा या साखळी प्रकल्प धरणाच्या या अस्मानी संकटामुळे शेतकरी पूर्ण हवालदिल झालेला आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा, कसे जगायचे हा यथोचित प्रश्न निर्माण झालेला आहे. साखळी प्रकल्प धरण व्हायच्या आधी एवढे नुकसान शेतकऱ्यांना कधीच व्हायचे नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी साखळी प्रकल्पाच्या पाण्यामुळे नुकसान होत आहे, पाटबंधारे विभागांनी नव्याने सर्व्हे करून वाढीव जमिनी भूसंपादित कराव्यात व त्यांना योग्य मोबदला देण्यात यावा अशी शेतकऱ्यांची प्रशासनाला मागणी आहे.
साखळी धरणाच्या पुरामुळे व पाण्यामुळे आमचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. निम्न साखळी प्रकल्प पूर्ण 100% भरला असून आणि बाकीच्या आजूबाजूच्या शेतात पण पाणी शिरलेले आहे. तर नव्याने सर्वे करून धरणाच्या पाण्याकडची जी काही जमीन राहिलेली आहे ते पाटबंधारे विभागाने भूसंपादित करून शेतकऱ्यांनी योग्य त्या प्रमाणात मोबदला देण्यात यावा. कारण राहिलेल्या शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. धरणाची थोप शेतापर्यंत पाणी आले आहे आणि मागचा नदीला आलेला पूर तो पूर्ण शेतात शिरत आहे आणि मोठ्या प्रमाणात जमीन आमची खरडून गेली आहे. शेतात हे एवढं पाणी साचलेलं आहे. आता हे पाणी निघणे कठीण आहे. त्यामुळे प्रशासनाने व पाटबंधारे विभागाने शेतकऱ्यांच्या ह्या वाढीव सर्वेमध्ये जमिनी भूसंपादित करून योग्य तो त्यांना मोबदला देण्यात यावा, ही आमची पाटबंधारे विभागाला व प्रशासनाला मागणी आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.